नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil, MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करतोय. मित्रांनो, आज आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. काल 4 जानेवारी 2024मध्ये जुन्या पेन्शनबाबत सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. मित्रांनो, नोव्हेंबर 2005 पासून रुजू शासकीय कर्मचाऱ्यांना जाहिरात असल्यास लाभ भेटणार आहे. 4,500 ते 5 कर्मचाऱ्यांना याचा लाभ भेटणार आहे. तर जुनी पेन्शन लागू होणार आहे. तर काय काय फायदे कुणाकुणाला लागू झालेत याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू आता.
यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेबाबत मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरातीनुसार नोव्हेंबर 2005 नंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांनाही जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय सरकारनं उपलब्ध करून दिलाय. या निर्णयाचा राज्यातल्या 4,500 ते 5,000 कर्मचाऱ्यांना फायदा मिळणार आहे.
2005च्या संदर्भात हा अर्थात शिक्षकांच्या संदर्भात वेगळा निर्णय होणार आहे, परंतु 2005च्या पूर्वी ज्यांच्या जाहिराती लागलेल्या आहेत अशांना सुद्धा जुन्या पेन्शनचा लाभ देण्याचा निर्णय झालेला.
दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरातीनुसार शासन सेवेत 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय देण्याचा निर्णय दिनांक 4 जानेवारी रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. अशा शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंश राशीकरण 1984 व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय वन टाईम ऑप्शन देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर आहे जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय संबंधित अधिकारी व कर्मचारी त्याची नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे सादर करावा. हा कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू होण्यास पात्र झाल्यास त्याच्या पदाचे कार्यालयीन ज्ञापन संबंधी नियुक्ती प्राधिकाऱ्याने पर्याय प्राप्त झाल्यास दिनांकापासून 2 महिन्याच्या आत द्यावे. तसंच संबंधित कर्मचारी, शासकीय अधिकारी व कर्मचारी यांचे नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजनेचे खाते तात्काळ बंद केले जातील मित्रांनो. NPS योजनेचे खाते ते तात्काळ बंद करण्यात येईल मित्रांनो. त्यानंतर जे अधिकारी व कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांचे भविष्य निर्वाह निधीचे GPF खाते उघडण्यात येईल व सदर खात्यात नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन खात्यातील NPS त्यांच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह जमा करण्यात येईल मित्रांनो.
त्यानंतर जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम हा पर्याय स्वीकारणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन खात्यातील NPS राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्यात येईल. तुम्हाला आज मी थोडक्यात मंत्रिमंडळामध्ये झालेल्या निर्णयाविषयी माहिती दिलेली आहे जुनी पेन्शनबद्दल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ होतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.